आषाढी यात्रेचा सोहळा येत्या 6 जुलै रोजी साजरा होतोय आणि या काळात जास्तीत जास्त भाविकांना विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेता यावं म्हणून 27 जूनपासून ते प्रक्षाळ पूजेपर्यंत 24 तास दर्शन सुरू ठेवण्याचा निर्णय विठ्ठल रुक्मिणी मंदिर प्रशासनानं घेतलेला आहे. दरम्यान तुळशी पूजा बंद करण्याचा निर्णयही घेण्यात आला. भाविकांना वेळेत दर्शन व्हावं यासाठी म्हणून मंदिर समितीनं टोकन दर्शन सुविधा सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यासाठी म्हणून येत्या 15 जून रोजी टोकन दर्शन व्यवस्थेचा डेमो घेण्यात येणार आहे. आषाढी एकादशीची विठ्ठल रुक्मिणी शासकीय महापूजा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते सपत्नीक होणार आहे.
27 जून रोजी देवाचा पलंग काढण्यात येणार आहे. पलंग काढणे म्हणजे देवाच्या मागे लोड देणे. लोड देणे म्हणजे देवाचे सर्व राजोपचार बंद होणे व राजोपचार बंद झाल्यानंतर भक्तांना 24 तास सुलभ दर्शन देण्यात येणार आहे. येत्या 6 जुलैला या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब सपत्नीक सहकुटुंब श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीची महापूजा करण्यात येणार आहे.